नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले Mahesh vgaikwad या आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गांडूळ खत प्रकल्पाविषयी
या पद्मावती गांडूळ सीड्स कंपनीचे अधिकृत डीलर यांच्याकडून संपूर्ण अशी माहिती घेऊ.
आता आपण जाणून घेऊया गांडूळ खत निर्मितीचे आपले फायदे काय आहेत ते. गांडूळ खताच्या वापरामुळे जमिनीचा पोत सुधारतो. गांडुळांच्या बिळांमुळे झाडांना मुळांना इजा न होता उत्तम मशागत होते अशा प्रकारे. त्यामुळे पांढऱ्या मुळ्या सुटण्यासाठी चांगला त्यांना स्कोप होत असतो. जे आपण 1 टन खत वापरतो त्याच्यामधून लाखो अंडी पिल्ली जमिनीत जाऊन खालची माती वर, वरची माती खाली करून त्यामध्ये जमीन भुसभुशीत करतात. परिणामी पांढऱ्या मुळ्यांना सुटण्यासाठी चान्स चांगला मिळतो. आणि गांडुळांच्या पोटातून येणाऱ्या ज्या विष्ठेतून NPKसह 16 प्रकारची सूक्ष्म अन्नद्रव्ये तयार होत असतात. त्याच्यामुळे आपण जे आता रासायनिक खतं वापरतो त्याच्यातमध्ये जे युरिया, सुपरफॉस्फेट, पोटॅश असते ते गांडुळांच्या पोटातून नॅचरलमध्ये मिळते तुम्हाला सेंद्रिय पद्धतीने. तसेच पिकांची रोगप्रतिकारक क्षमता वाढते. जसं आपल्या शरीरात पांढऱ्या पेशींची संख्या जास्त असेल तर रोगाला पण बळी पडत नाही, तसं पिकांना पण रोगप्रतिकार क्षमता या गांडूळ खताच्या वापरामुळं वाढत असते. पिकांची झपाट्याने वाढ होते. गांडूळ खालच्या थरातील माती वर आणतात व तिला उत्तम प्रतीचे बनवतात. हा गांडूळ खताच्या याच्यापासून फायदा होतो. त्याच्यामध्ये ह्या बेडची साईज आहे 12 फूट लांब, 4 फूट रुंद आणि 2 फूट उंच. प्रत्येक 2 महिन्याला 1 टन गांडूळ खताचे उत्पादन याच्यापासून मिळते. तसेच दररोज 2 लिटर वर्मीवॉश लिक्विड आपल्या त्यापासून उपलब्ध होत असतात. तर हा बेड, 3 किलो गांडूळ बीज आणि घरपोच सेवा फक्त 3000 रुपयामध्ये महाराष्ट्रात कुठेही आपण घरपोच देतो असतो. हा ज्या कोणा शेतकऱ्यांना हा युनिट हवा असेल ह्या नंबरवरती आपण संपर्क करून
हा बेड घरपोच मागवू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.